स्वामींच्या नामस्मरणाने कोणत्या गोष्टी साध्य झाल्या, काय मिळालं? आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची, प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते. कारण प्रचितीविना भक्ती नाही. पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनी ठरवायचे असते. महाराज मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही हा विचार करणे अयोग्य होईल. त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केलात तितका वेळ मन शांत राहिले. एका जागेवर बसायची सवय लागली. तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाळग्या थांबल्या. 4 सिगरेटी पीत असाल तर कमी ओढल्या गेल्या. आयुष्याच्या लोकांच्या ढवळाढवळ कमी झाली. म्हणजे बघा नामस्मरणाने कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणे म्हणजे शेवटी देवाशी, गुरूंशी केलेला निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का? आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरे जावे लागते. घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत अनिश्चितच असते सर्व. तरी जगावं लागतं स्वतःसाठी आणि इतरांसाठी. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणे हेच आपले खरे प्रारब्ध आहे. असे जगावे की ते इतरांसाठी प्रेरणा देणारे असावे. कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा महाराज ओंडळ भरून वाहत राहील इतकं सुख देतील. त्यांना माहिती आहे की तुम्हाला कधी काय द्यायचे ते. 2 माळा केल्या की लगेच गोष्टी घडायला लागतील. ते काही टीव्हीचे बटन नाही किंवा अलादीनचा दिवासुद्धा नाही. गेल्या कित्येक जन्माची पापे धुण्यासाठी तुम्ही जे करत आहात ते नामस्मरण अधिक खर्ची होते. मग या जन्माचा हिशोब समोर येतो. म्हणूनच उपासनेचे मर्म समजून घ्या. करत राहा बस. ते मोजू नका. त्याचा उल्लेखसुद्धा करू नका. मी हे केलं, मी ते करणार आहे. कशासाठी सांगायचे? मोठेपणा मिरवायला? विचारा हे प्रश्न स्वतःच्याच मनाला. महाराज आणि तुमच्यात टेलिपॅथी आहे. तुम्ही काय करता ते त्यांना माहीत आहे. इतरांना माहीत होण्याची गरजच काय? अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवतो. आपली कामे होत नाहीत, उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागते. अनुभव घेऊन बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खाते, ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत. ती जे करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की तुमचा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती आपल्या मुलाला तापाने फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? नाही ना? त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा. मग बघा इतका विश्वास ठेवून सेवा केलीत तर आयुष्य बहरून जाईल. आणि दुसरे काहीही मिळाले नाही तरी ज्या गोष्टीसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो तरीही ते मिळत नाही, ती गोष्ट तुम्हाला मिळेल. ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप. धन्यवाद.
Thanks for watching. Subscribe my channel.